आमदार झालो म्हणून जबाबदारी विसरलो नाही. पहिलं काम संजय गांधी निराधार योजना आणि पुरवठा कार्यालयातील काम सुरळीत करण्याचं केलं. सामान्य लोकांची कामे मोठी नसतात, पण त्यांना प्राधान्य देणं मला महत्त्वाचं वाटतं, असे प्रतिपादन आमदार राहुल आवाडे यांनी केले. ते माजी आरोग्य समिती सभापती संजय केंगार यांच्या वचनपूर्ती सोहळ्यात बोलत होते. या कार्यक्रमात आमदार आवाडे यांच्या हस्ते विविध शासकीय योजनांचे मंजुरी पत्रक आणि लाभ वितरण करण्यात आले. प्रास्ताविकात माजी सभापती संजय केंगार म्हणाले की नागरी सुविधा तसेच आर्थिक पाठबळ देऊन येथील भागातील नागरिकांना आवाडे कुटुंबियांनी वेळोवेळी मदत केली आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या प्रभागावर आहे. त्यांनी पुढे सांगितले की आमदार राहुल आवाडे यांनी कबनूरच्या धर्तीवर सांगली नाका परिसर आणि महासत्ता चौकाचा विस्तार करावा. आपल्या प्रभागात सर्वसामान्य नागरिक राहतात, त्यामुळे सांस्कृतिक हॉल मंजूर करून द्यावा. तसेच डीबीटी धोरणामुळे संजय गांधी योजनेचे पैसे खात्यावर जमा होत असले तरी आठ नऊ महिने पेन्शन थकीत होती, तो फरक मिळवून द्यावा. भागाची लोकवस्ती वाढली असल्याने आवश्यकतेनुसार कूपनलिका मंजूर करावी आणि महानगरपालिका निवडणुकीत सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी द्यावी. कार्यक्रमात संजय गांधी निराधार योजना मंजूर लाभार्थ्यांना पासबुक व अनुदान मंजुरी पत्र, केसरी रेशन कार्ड धारकांना धान्य वाटप मंजुरी पत्र, नवीन डिजिटल रेशन कार्ड वाटप, आयुष्यमान भारत योजना कार्ड वाटप, राष्ट्रीय कुटुंब लाभार्थ्यांचे अनुदान मंजुरी पत्र, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई केवायसी प्रमाणपत्र वाटप, तसेच इचलकरंजी महानगरपालिकेमार्फत व्यक्तिगत शौचालय अनुदान व दारिद्र्य रेषा प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला जवळपास दोन हजारांहून अधिक लाभार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाला बाळासाहेब कलागते, राहुल गाठ, मारुती पाथरवट, इम्रान डफेदार, मिट्टू सुरवसे, शिवाशिष पाटील, राजू कोरे, चंद्रकांत चौगुले, बिलाल पटवेगार, भीमराव पाथरवट, सर्जेराव हळदकर, प्रदीप दरिबे, रामा पाटील, नीलकंठ कोळी, वसंत येटाळे, किशोर भागवत, मंगल सुर्वे, सुवर्णा सुरवसे, सीमा कमते, सीमा वाघ, सुरेखा लोहार आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.